आई आले घरी आणि बाप्पाचं पूजा चालू आहे इथे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत कोकणी बाळू यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सर्वांना मागील गणेश जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि बाप्पाचं काकाच्या घरी आगमन झालेलं आहे. आपण आलो होतो आणि मस्त असं काल रात्री आगमन झालं आणि आज आहे पूजा. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो बाप्पा आणि घरचं वातावरण. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा गणपती बाप्पा मोरया असं तुम्ही कमेंटमध्ये टाईप करा. चला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सुंदर असं आणि मस्त असं डेकोरेशन दिलेलं आहे इकडे. तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये दाखवतो सुंदर असं डेकोरेशन. मावशी म्हणजे आहे का?
हाय.
हा. शौर्या, गणपती बाप्पा
मोरया.
आई आले घरी आणि बाप्पाचं पूजा चालू आहे इथे.
नाही तर ह्या लोकांचं ते काय मला ह्यातलं पोरगी नाही राहणार आहे. हा पुसते सगळा माझा नंतर आता. हा असं.
असा मस्तपैकी
हॅलो,
आणि आणलेले आहेत
हा बोल बाबू.
का? हा हा मस्त आहे एकदम.
मी करते तुला हे नेट चालू करते.
<laughs>
तुम्ही एकटेच येता नंतर काय नको टाकाय जायचं करायला.
कुठे गेली होती विमानाने?
दुबईला.
हा, दुबईला.
दुबईला. हा, तर मी 4 वेळ जाऊन आले आता.
कसा वाटला तिकडे?
चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पार्वती शमनाच्या माळा, गिरिजेचे उदहन श्रीकंठ नीळा, ऐसा शंकर शोभे उमावे गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले, रामाजी अवचित हरहर सापडले, आचमन प्राशन केले, नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. पंचानन मनमोहन वाचे मुखारी, वाचे उच्चारी, टिळक नाम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. भारी तुझे संसारी, अनाथ अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. माता तुझैसे नाही, तारी शमलो परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होते निर्दाशा, केशापासून थोडे थोडे भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, हर हर तल्लीन झाला परपंच देशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. युगे 28 विठवारी उभा, वामांगे रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. चंदे माळा गळा कंठे कंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर देती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव. हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा.
सुवर्णाची कमरे वनमाला गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव. कुरवंडा येते चंद्रभागेमध्ये सोडून या घेते, तुझ्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावाचेती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये शिवरंगा. जय देव जय देव. साधू जनेती चंद्रभागेमध्ये दर्शन मारे तयो यमुत्री, केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे शिवरंगा. जय देव जय देव. त्रिमती अवतार त्रैलोक्य रान, नेती नेती शब्दे नय अनुमान. जय देव जय देव जय स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभागृही तू एक दत्त, अभाग्याची तैसी कळे नाही मात, पराही कर्तव्य जय जन्म मरणाचा फुलाचे अंत. जय देव जय देव जय आरती ओवाळीता उभा टाकला आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्माद, विदूपणाची झाली उर्वण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव.
बाबा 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 ना.
आत्याचं आमच्याकडे स्वागत झालेलं आहे. तर मित्रांनो, वाजले 12 वाजलेले आहेत आणि आत्ता थोडा थोडा चालू होणार आहे नाच. तर तुम्हाला हे बघायला खूप आवडेलच या व्हिडिओमध्ये. आणि सुंदर असं नाच आहे. आत्या वगैरे, मम्मी, मावशा सगळ्या पार्टिसिपेट करा याच्यामध्ये. तर चला बघूया. आणि तो गौरव.
तुझा चांद कुठे गेला चंद्रवले चंद्रवले, तुझा चांद कुठे गेला चंद्रवले चंद्रवले, तुझा चांद कुठे
गेला चंद्रावले चंद्रावले,
तुझा चांद कुठे गेला चंद्रवले चंद्रवले,
होळीच्या पहिल्या तिरी, नदीच्या पहिल्या तिरी, नदीच्या पहिल्या तिरी.
नदीच्या पाडीला नदीच्या पहिले पाडीला नदीच्या पहिले बंदुकीचा पाडीला नदीच्या पहिले केसा पाडीला नदीच्या पहिले बंदुकीचा पाडीला नदीच्या पहिले. खेळता रांगता, खेळता रांगता, खेळता रांगता, खेळता रांगता, खेळता रांगता.